स्वर्ग, मी पाहिलेला स्वर्ग. ते म्हणतात ना, स्वर्ग सहजासहजी दिसत नाही. स्वर्ग बघायचा असेल तर मरावं लागतं. पण हाच स्वर्ग मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघितला आणि हा स्वर्ग म्हणजेच सह्याद्री. आज मी सकाळी लवकर उठलो नसतो, डोळे चोळत आपली झोप उडवली नसती, माझं लागणारे साहित्य घेतलं नसतं, तयार होऊन बायकोला बाय केलं नसतं आणि आपल्या गुल्लकसोबत प्रवास सुरू केला नसता तर कदाचित आजच्या बाईक राईडमधला सुंदर अनुभव आला नसता. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया.
कडच्या बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कडच्या बघा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आजच्या राईडला सुरुवात करूया. Hello, this is vlogkhor ayush, welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, आजचा कार्यक्रम असा आहे, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला तर कळूनच गेलं असेल की आपण कुठे चाललो आहे. येस, तर आपण मान्सूनमधली ही दुसरी राईड करण्यासाठी tamhini ghatला चाललो आहे. सकाळी वाजले 7:08. अजूनपर्यंत तरी वेदर क्लिअर आहे, पावसाचं काहीच कुठे चिन्ह दिसत नाही आहे. मी थोडंसं लवकरच निघालो आहे, कारण की आता वीकडे असो किंवा वीकेंड असो, tamhini ghat किंवा पिकनिक स्पॉट किंवा टुरिस्ट स्पॉट इथे नेहमी तुम्हाला गर्दी भेटणारच भेटणार मान्सूनमध्ये. सो त्याच रिझनमुळे आपण लवकर निघालोय. माझ्या घरापासून tamhini ghat जवळपास 40-45 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट तर आहे, सकाळ सकाळी निघण्याचं तेवढा फायदा होतो तुम्हाला, रोड खाली खाली मिळतो आणि ट्रॅफिक वगैरे काहीच मिळत नाही. माहोल सकाळ सकाळचा एकदम फ्रेश असतो. व्लॉग करण्यासाठी किंवा राईडची सुरुवात करण्यासाठी खूप चांगला वेळ असतो. मला तर ॲक्च्युली खरंच भारी वाटतंय, कारण की ऑलमोस्ट 2-2.5 महिन्यानंतर आपण राईडला चाललोय. 2 ते 2.5 महिन्यापासून आपली ही गुल्लक पार्किंगमध्ये उभी होती आणि तिचं थोडंसं काम पण होतं, म्हणजेच आजारी होती. शेवटच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, चेन स्प्रे, डिस्प्लेट आणि लायनर हे 3-4 गोष्टी मला तिच्या चेंज करायच्या होत्या, कारण की खराब झालं होतं. तुम्ही आपला पाटेश्वर ब्लॉगमध्ये बघितलं असेल की त्याची 2 ते 3 वेळा चेन पडत होती आणि आपण स्कूटी घेतली होती तर 2-3 महिने मी स्कूटीच यूज करत होतो. सो ही बाईक पूर्णपणे पार्किंगला उभी होती आणि फायनली जाऊन त्या दिवशी मी काम केलं आणि आज आपण राईडला चाललोय. 2 ते 2.5 महिन्यानंतर हे चिलखत अंगावरती घातलंय आणि जणू असं काय फील होतंय की एखाद्या लढाईला चाललोय. पावसाळ्यामधली राईड करण्याची ही मजा एक वेगळीच आहे, नाही का? थोडा थोडा पाऊस पडतोय तुमच्या अंगावरती, रोडच्या दोन्ही साईडला मस्त अशी हिरवळ पसरलेली आहे. ओल्या रस्त्यावरून तुम्ही तुमची बाईक चालवताय, अजून काय पाहिजे? मी ना ॲक्च्युली मित्रांनो एक विचार केलाय की पावसाळ्यामध्ये म्हणजे मान्सूनमध्ये सगळे घाट रस्ते वगैरे पिंजून काढायचे. त्याच्यातलाच हा पहिला घाट समजून घ्या, tamhini ghat. एक मस्त अशी सिरीज बनवूया.
घाट रस्त्यांची सिरीज बनवूया. विचार करतोय त्या सिरीजचं नाव घाटवाट असं ठेवू. असं नाही की कंटिन्यू सिरीज असेल, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळी आणि प्रत्येक व्लॉगमध्ये नवीन डेस्टिनेशन आपण एक्सप्लोअर करणार आहोत. म्हणजे tamhini ghat झालं, नाणे घाट झालं, वरंधा घाट झालं, हे जेवढे पण आपल्या महाराष्ट्रामधले घाट आहेत हे सगळे एक्सप्लोअर करूया आणि त्याची एक सिरीज बनवूया. एक्सपल्स हिची बहीण, गुल्लकची बहीण भेटली. भरपूर लोक असे ताम्हिणीला किंवा वेगवेगळ्या ठिकाणी एक्सप्लोअर करायला जात असतात. सो चांगलं वाटतं आपल्या कम्युनिटीच्या लोकांना भेटून आणि बघून की कम्युनिटी आपली थोडी स्प्रेड होत चाललेली आहे. आत्ता आत्ता हल्ली हल्ली 4-5 वर्षापासून कम्युनिटी वाढत असताना त्याला लोक इनिशिएटिव्ह घेऊन सेफ्टी प्रमोट करताना बघताना, हे मित्रा डायरेक्ट नसतो घ्यायचा, इंडिकेटर दिला म्हणून काय डायरेक्ट घेणार काय? कम्युनिटीची लोक सेफ्टी प्रमोट करताना हे बघून खूप भारी वाटतं. म्हणजे एक प्राऊड फील होतं की आपण एक चला रिस्पॉन्सिबल रायडर आहे आणि काहीतरी लोकांना शिकवतोय किंवा आपल्याकडून काहीतरी लोकांना डिलिव्हर होतोय, याचा एक अभिमान वाटतो. हा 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 हा, वा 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 वा, काय वेदर आहे भाऊ, एक नंबर, जबरदस्त. मन अगदी प्रसन्न झालं बघा. राईट साईडला माझ्या बघू शकता तुम्ही की डोंगरावरती अक्षरशः धुक्यांची चादर पसरलेली आहे. रोडच्या दोन्ही साईडला हिरवीगार चादर पसरलेली आहे. पावसाळ्यामध्ये निसर्गाकडून तुम्ही अजून काय एक्सपेक्ट करू शकता, याच्यापेक्षा काय एक्सपेक्ट करू शकता? आणि म्हणूनच आपल्याला निसर्गामध्ये फिरायला खूप आवडतं आणि त्यासाठीच आपण आपली ही साथीदार निवडलेली आहे, म्हणजेच गुल्लक, की तुम्हाला प्रत्येक सुंदर ठिकाणी घेऊन जाईल. ही दृश्य मला तुम्ही सांगा घरी बसल्या बघू शकता का? आपल्या ब्लॉग थ्रू व्हर्च्युअल एक्सपिरियन्स करू शकता, बट जोपर्यंत तुम्ही निसर्गामध्ये फिरत नाही, जोपर्यंत घराबाहेर पडत नाही, तोपर्यंत तुम्हाला या रिअल अनुभव तो होणार नाही. ट्रॅव्हल करा, ट्रॅव्हल करून तुम्हाला सगळ्यात जास्त एज्युकेशन प्राप्त होतं आणि कारण की खूप काही गोष्टी शिकायला मिळतात, खूप काही गोष्टी तुम्ही मागू सोडू शकता लाईफच्या, ज्या तुमच्या लाईफमध्ये ऑलरेडी चुका झाल्यात किंवा काय, भरपूर काही गोष्टी आहेत. काय नशीब आहे आपलं, काय नशीब आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जन्मलोय आणि अशा सुंदर ठिकाणी जन्मलोय की जिथे तुम्हाला डोंगर आहेत, नद्या आहेत, धरण आहे, परत शेती कल्चर, जे गावचं कल्चर आहे, तुमचा इतिहास केवढा स्ट्रॉंग आहे तुम्ही बघा ना. म्हणजे छत्रपती राजांच्या स्वराज्यामध्ये आपण जन्मलोय, याच्यापेक्षा सुंदर गोष्ट अजून काय असू शकते, नाही का? मी खरंच देवाला ऋणी मानतो. देवाला किती धन्यवाद केले तरी कमीच आहे की मला या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म घातला त्याने. हे बघा व्ह्यू बघा गाईज, हे 2 मिनटं तुम्हाला इथं tamhini ghat चालू होतोय ना, तिथला तुम्हाला व्ह्यू दाखवणं हा बनतोच. काही नाही आहे मित्र माझ्याकडं, नको माझ्यावर रागू. हा बघा इथं आपली बाईक उभी करूया आणि खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, एकच मिनटं थांबा. आत्ता आपण सध्या मुळशीमध्ये, म्हणजे मुळशी सोडून जस्ट वरती आलोय. tamhini ghatाला सुरुवात झालेली आहे आणि आपल्या चेहऱ्यावरती म्हणजे बॉडीवरती पूर्णपणे असं कवळं कवळं ऊन पडलंय, कारण की आपल्याला सूर्यदेवानी दर्शन दिलेलं आहे. जबरदस्त वाटतंय. खालचा व्ह्यू एक नंबर आहे, कारण की पैसा वसूल आहे यार. हे सगळं शहरामध्ये नाही मिळणार आणि त्यासाठी घरातून बाहेर पडलं पाहिजे. सकाळ सकाळी तुम्ही घराच्या बाहेर पडलाय आणि उठल्यानंतर अर्ध्या तासानंतरच तुम्हाला जर असा व्ह्यू बघायला मिळत असेल तर मन किती प्रसन्न होईल. एक मला कोकणात आल्यासारखा फील होतोय. लाल माती खाली दिसते, लाल लाल घरं दिसतात आहे आणि पूर्ण असं हिरवंगार शिवार दिसते. जबरदस्त. इथला व्ह्यू तर बघून आपलं झालेलं आहे. वरती जाऊन पण खूप सारे व्ह्यू आणि खूप सारे स्पॉट आहे जे तुम्हाला दाखवायचं किंवा ताम्हिणी घाटाची स्टोरी सांगायची आहे. सो जास्त वेळ न घालवता आपण वरती जायला निघूया.
मित्रांनो, महाराष्ट्रातील मुळशी आणि रायगड दरम्यान असलेल्या पर्वतीय महामार्ग म्हणजेच tamhini ghat. पश्चिम घाट व पर्वतरांगांच्या शिखरावर असलेला tamhini ghat त्याच्या सभोवतालच्या निसर्गरम्य धबधबे, तलाव आणि घनदाट जंगलांसाठी प्रसिद्ध आहे. मुळशी ते ताम्हिणीला जोडण्यासाठी ताम्हिणी रस्ता घाट सह्याद्रींच्या रांगा कापतो आणि पुण्याहून कोकणात जाणारा मार्ग बनतो. हाच घाट जवळपास 15 किलोमीटरचा आहे. ताम्हिणी घाटातून मुळशी धरणाच्या बॅकवॉटरकडे जाणारा रस्ता जो पळसे येथील धबधब्याकडे जातो.
मित्रांनो, पळशे गावामध्ये आपण पोहोचलेलो आहे आणि सगळ्यांना वेल नोन आहे पळशे वॉटरफॉल, जो की 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे माझ्या. आणि व्ह्यू बघा यार, काय म्हणजे काय बोलू तुला सह्याद्री. पळशे वॉटरफॉलला जायचं म्हटलं तर इकडे गाडी पार्क करावं लागेल आणि मग इकडून जावं लागेल. रोडच्या लेफ्ट साईडलाच कॉर्नरला पळशे वॉटरफॉलसाठी पूर्ण छोटी छोटी दुकान आहेत आणि या कोपऱ्यामधून वरती जायचं, जस्ट पुढेच आहे पळशे वॉटरफॉल. आणि हा एक सुंदर नजारा, छोटासा वॉटरफॉल. आपल्याला एवढाच बास झाला, कारण की वॉटरफॉलमध्ये आपल्याला भिजायचं नाही आहे ना. आज आपण वॉटरफॉल एक्सप्लोअर करायच्या दृष्टीने आलेलो आहे.
आत्ता जिथं आपण त्या छोट्याशा वॉटरफॉल जिथे थांबलो होतो, सो तिथं जी जागा दिसली मला, तिथं जो एक्सपिरियन्स केला आहे भाई जबरदस्त आहे. एवढी शांतता आणि त्या शांततेमध्ये एक छोटासा आवाज माझ्या कानावरती कॉन्स्टंट पडत होता, ते म्हणजे आपण रेग्युलर जशी शिट्टी वाजवतो ना फ्लूट, सो तसा पक्ष्यांचा आवाज होता. मला त्या वॉटरफॉलच्या बाजूला तुम्हाला पाण्यामुळं मे बी आवाज समजला नसता किंवा ऐकू पण आला नसता, त्यामुळे मी शूट नाही केलं. बट लिटरली असं वाटत होतं की कोणतरी माणूस शिट्टी वाजवतं आणि तो एक जो एक्सपिरियन्स होता ना, जबरदस्त आहे. मी ज्या ठिकाणी थांबलो आता सध्या ती जागा दाखवतो, एवढी भारी सुंदर आणि शांत जागा आहे. हा इकडं मस्त असा मोशी धरण आहे आणि ही अशी इकडं जागा आहे. इकडं आपली गुल्लक पार्क आहे, इकडे एक्सेसरीज आहे, रोडच्या साईडलाच आहे. मस्त छोटीशी जागा आहे, आजोबांनी मेंटेन केलेली आहे. सो ही बघा, हे बाबा आहेत, हे यांची जागा आहे. आणि बाबा नाव काय तुमचं?
यशवंत वाळ.
बर, कसं वाटतं इकडे?
मजबूत मजबूत अगदी.
मस्त.
पाऊस आज कमी आहे, 2-3 दिवस झाला पाऊस कमी आहे.
हां
नाही तर पावसाने भातं बितं अगदी मजबूत झाले आहेत एकदम.
हां ना, भात लावून झालं सगळं, निवांत म्हणजे आता
हां, झालं झालं झालं, निवांत. आता निवांत बसायचं हॉटेल, मग आपलं बघायचं.
बस. आणि इकडचा अनुभव कसा म्हणजे तामिनीमध्ये घाटामध्ये किंवा तामिनी साईडला इकडे काय असं हे खास बात आहे, गोष्ट आहे?
बघायला आता देवकुंडला लय लोक जातात.
अच्छा.
हां, देवकुंड. आणि आता हे रोड पण झालं मध्ये. आधी एक तो हॉटेल भरून डोंगरासारखं खाली आलं खाली, त्याच्यामध्ये तो गाडून गेला.
हां हां ना,
मेन मालक तो, त्याचं लगीन झालं होतं.
हां हां
हां, एवढा तो मरून गेला, त्याचा कार्यक्रम झाला.
बर.
तो रोडसुद्धा महिना 5, 7, 8, 10 दिवस ना बंद होता.
ते मागच्या 2 हप्त्या पहिले जे डायरेक्ट दरड कोसळली होती तेव्हा ना, त्यामुळे मी तेव्हा येणार होतो, पण ते न्यूजला बघितल्यामुळं तेव्हा आलो नाही मी.
हां हां, बरोबर. हां हां, बरोबर होती. हां हां, कोकणपट्टी आणि आपली एक हद्द आहे ती.
हां बरोबर, एकच बरोबर.
बरोबर.
आता घाट उतरल्यानंतर मग कोकण चालू झालं है ना, माड वगैरे ते सर्व चालू झालं.
तो कोकणपट्टी राहिली. हां, बरोबर. ते कोंडाधरे म्हणून गाव आहे तिथे एक.
हां
ते पण गाव आहे ना वरचं खालच्या खालच्या ह्याच्यामधलं आहे.
हां
विळ्यामध्ये, आपल्या विळ्यामधून पुढे आणि आधारवाडीपासून आहे ना आपला भाग इकडला इकडे सगळा.
हां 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 ना, बरोबर.
बरोबर. म्हणून हे tamhini ghat.
हां
ते ताम्हिणी गाव कुठे येतं पुढं.
हां, इथे पुढं बरोबर.
आणि तिथं तो वरून पहिला रोड होता पहिला, डोंगरांनी जायचं खाली.
हां बरोबर.
आणि तिथं ते विंझाई देवी म्हणून आहे.
हां
ती विंझाई देवी इथं ताम्हिणीमध्ये आली.
बर.
हां, आणि मग तिथून पुढे ते तिथं गाव ते नाव सांगायला लागलं.
अच्छा, म्हणून घाटाचं नाव tamhini ghat पडलं काय?
हां,
काका म्हटले तुम्हाला आमचं घर दाखवतो छोटंसं.
मग या हळू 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 आपलं काढीत काढीत चालवले, बाथरूम बिथरूम तयार केलं.
हां, इकडे चूल वगैरे पाणी तापवायला आहे ना.
हे सगळं सगळं सगळं
आणि इकडे झोपायला, म्हणजे इकडं दुकान, इकडं बिझनेस आणि इकडं घर.
इथं आपलं इथं इथं बसायचं आपलं.
हा, भारीच आयडिया काढले तुम्ही बरं का.
मग काय करता आपलं, मुलगा नाही, पुरी 5 पुरीची लग्न झाली, सगळे तिथल्या तिथं झालं.
हा, म्हणजे काय टेन्शन नाही.
आता आम्ही दोन माणसं बस.
बर, खायचं आणि राहायचं फक्त. तुम्हाला काय वाटतं, शेती ठेवली पाहिजे, राखली पाहिजे का विकली पाहिजे?
आता हे आम्हाला वाटतंय आता, आणि आज्या पंचाने इकले दिलं तर आता त्यांचं काय म्हणायचं?
हा, काय नाही करू शकत आपण.
मग आता काय त्याला
पण इथून पुढं पिढीला काय सांगणार तुम्ही?
इथून काय त्यांनी जमिनीत ठेवल्या नाही, तेव्हा त्याला 2-2, 3-3 हजारांनी एकरी देऊन टाकल्या.
हा, बरोबर.
600 रुपयांनी एक एक 6 एकर जमीन दिली 600 रुपयाला त्या टायमाला, म्हणजे 20 की 10च्या आधी, बरोबर का?
बापरे, मग काय, बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, या फॅमिलीसोबत मनसोक्त गप्पा मारून मन अगदी तृप्त झाले होते. त्यानंतर माझे मन तृप्त करण्यासाठी एक कप चहा मागितला आणि त्याच निमित्ताने त्यांनाही दोन पैशाची मदत होईल. मराठी माणसं किती साधी भोळी असतात ना, आणि त्यातल्या त्यात ही जुनी माणसं आता हळूहळू कमी होत चालली आहेत.
चला जाऊ का काका, जाऊ का?
या
तुम्हाला पण कधी यायचं असेल तर पळशे वॉटरफॉल तुम्हाला माहिती असेल तामिनीमधला, तर तिथून जस्ट पुढं आल्यानंतर राईट साईडला ही टपरी वगैरे असेल आणि हे दुकान छोटंसं आपलं हे काका मावशी हे चालवतात. आणि जेव्हा पण तुम्हाला काही नाश्ता वगैरे काय करायचा असेल तर डेफिनेटली इथे या, मी रिकमेंड करेल. लोकं खूप चांगली आहेत, माझ्याशी एवढं प्रेमाने बोलले, घरच्यासारखा फील आला ॲक्च्युली मला.
स्वराज हॉटेल आंब्याच्या झाडात.
स्वराज हॉटेल इथे यायचं तुम्हाला, बरोबर ना? चला निघू, चला धन्यवाद. बाय the way तुम्हाला सांगायचं आहे की एवढ्या दिवस आपली राईड काय येत नव्हती, कारण की आपल्या गुल्लकचं थोडंसं काम केलं होतं, ते तुम्हाला दाखवतो काम काय केलं आहे. हे पूर्ण चेन्स पॉकेट आपण चेंज केलं आहे, नवीन आहे, तुम्हाला दिसतच असेल. इंडिकेटर हा तुटला होता, हा नवीनवाला इंडिकेटर आहे आणि हा जुना, जुना आणि नवीनमध्ये फरक तुम्हाला दिसून येईल. सर्व्हिसिंग केलेली आहे. डिस्क पॅड आहे, हे पूर्णपणे घासलं होतं, सो हे पण आपण चेंज केलेलं, नवीन टाकलेलं आहे. आणि हे बघा, you can go fast but I can go anywhere. तर मित्रांनो बघितलं, आता ज्या ठिकाणी मी थांबलो होतो ना, ते काकान मावशी ती फॅमिली जी आहे ना, तुम्ही बघितलं की त्यांच्या म्हणजे बोलताना किती त्या चेहऱ्यावरती आनंद होता, आपुलकी होती. आणि अशाच काही गोष्टी तुम्हाला ट्रॅव्हल करताना तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळतात, जे चांगले चांगली लोकं मिळतात जे आपलंसं करून टाकतात. हीच खरी ट्रॅव्हलची मजा आहे. जरुरी नाही आहे की तुम्ही गाडी किती फास्ट चालवा, किती स्लो चालवा, बट जेव्हा पण तुम्ही ट्रॅव्हल करताय तर ट्रॅव्हलमधल्या ह्या छोट्या छोट्या स्टोरीज आहेत, ट्रिप तुमची एकदम मेमोरेबल बनवते. तुम्ही विचारता ना की सोलो ट्रॅव्हल का करतो किंवा सोलो ट्रॅव्हल करायला का आवडतं, हेच ते कारण आहे की मी सोलो ट्रॅव्हल करायला जास्त प्रिफर करतो. कारण की आपल्याला जिथे पाहिजे, जेवढं पाहिजे तेवढ्या टाईम तिथं आपल्याला थांबता येतं, एक्सप्लोअर करता येतं, आपण आपल्या मर्जीचा मालक असतो. तसं ग्रुप राईडमध्ये किंवा फ्रेंड्ससोबत राईड करताना तेवढं एक्सेस मिळत नाही आपल्याला थांबण्यासाठी किंवा जे पण आपली मनाची इच्छा आहे ते करण्यासाठी, म्हणून आपण जास्त करून सोलो ट्रॅव्हल करतो. हे बघा, इथे आपल्या थंबनेलसाठी फोटो काढले आणि काय जबरदस्त फ्रेम वाटते, म्हणजे काय बोलू. समोर सूर्य, डॅम आणि डोंगर रांग, मस्तपैकी एक नंबर असे फोटो आलेले आहेत मित्रांनो. थंबनेलवरती आणि आपल्या इन्स्टा IDवरती तुम्हाला बघायला मिळतील. इन्स्टा IDला फॉलो करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला रिअल अपडेट मिळतील आणि बाकी माझ्याबद्दल सगळ्याच अपडेट मिळतील. बघा मित्रांनो, आत्ता आपण जिथे आपल्या थंबनेलसाठी फोटो घ्यायला थांबलो होतो तेवढ्यात तो बायकरचा ग्रुप आला, परत एकदा आपल्याला भेटला आणि आपण त्यांना थम्सअप केलं, ॲप्रिशिएट केलं, त्यांनी पण आपल्याला ॲप्रिशिएट केलं. सो बायकर कम्युनिटीमध्ये ही चांगली गोष्ट आहे की याच्यावरती डिपेंड नाही किंवा याच्यावरती अवलंबून नाही आहे की तुमच्याकडे किती CCची बाईक आहे त्याच्यानंतरच मी तुम्हाला ॲप्रिशिएट करणार. बाईक कमी CC असो जास्त असो, तो ट्रॅव्हल करतोय ना त्याला महत्त्व, मग ट्रॅव्हलरला ते ॲप्रिशिएट करणार म्हणजे करणार. अशी छोटीशी कम्युनिटी आहे जे की हळूहळू आता वाढत चाललेली आहे. स्वतःवरती प्राऊड आहे की आपण त्या कम्युनिटीचा एक छोटासा हिस्सा आहे आणि लोकांपर्यंत इन्फॉर्मेशन, ते कल्चर, निसर्ग ज्या लोकांना सहजासहजी एक्सपिरियन्स, अनुभव घेता येत नाही त्या लोकांपर्यंत पोहोचवतो आपल्या व्हिडिओ थ्रू. त्याच गोष्टीसाठी एक प्लीज लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शाळेची मुलं हाय करतात, ते हाय करतात. जायचं का त्यांच्याकडं? कुठे चाललाय?
शाळेत चाललोय.
शाळेत चाललाय का? कुठे शाळा?
दामिनी.
तामिनीमध्ये. हे कोणतं गाव आहे? निवे. निवे सारोळे. सारोळे कुठलं गाव आहे? पुढे आहे का?
तुम्ही व्हिडिओ काढताय?
हां, कॅमेरा चालूच आहे. अरे तो हॅरी पॉटर सारखा का दिसतो? इकडे ना पुढे, इकडे पुढे. घाबरू नको, घाबरू नको. नाव काय तुझं? तन्मय. तुला माहिती आहे का तू हॅरी पॉटर सारखा दिसतोय? <laughs> चल जाऊ काय? चल बाय बाय. तू राहिला नाही का? चल ये इकडे हॅरी पॉटर.
ये रे तू पण ये.
<laughs> चल जाऊ, bye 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 bye.
त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि डोळ्यातलं स्वप्न मला क्लिअर दिसत होतं. त्यांना पाहून मलाही आनंद झाला आणि हाच आनंद शोधायला निसर्गापेक्षा सुंदर जागा असूच शकत नाही. त्यात विविध प्रकारचे हिरवे मखमली गालिचे, वाहणारे प्रवाह, खाली वाकलेले गडद राखाडी ढग आणि अधूनमधून येणारे धबधबे. हे उत्स्फूर्त धबधबे लांबून पर्यटकांना आकर्षित करतात.
मध्य रेल्वे क्षेत्र आणि भारतीय रेल्वेने महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवड ते कोकण रेल्वेच्या कोलाड दरम्यान रेल्वे मार्ग जोडण्याची योजना आखली आहे. या प्रकल्पाला कुंडलिका रिव्हर व्हॅली असंही नाव देण्यात आले. परंतु tamhini ghat प्रदेशात ब्रॉडगेज किंवा मीटर गेज रेल्वे बांधता येणार नाही या वस्तुस्थितीनुसार प्रदेशांच्या सर्वेक्षणानंतर ही योजना रद्द करण्यात आली.
ओके, तर गाईज आपण परत मेन रोडला आलेलो आहे आणि हा जो मेन रोडचा पॅच बघताय ना तुम्ही, काय फ्रेम आहे राव, जबरदस्त आहे. या फ्रेमवरती एकदम जीव वळून टाकाशी वाटतंय. जबरदस्त असा व्ह्यू, जबरदस्त असा रस्ता. रस्ते तर बाप आहे tamhini ghatचे, नो डाऊट. हे बघा, तिथूनच पुढं आल्यानंतर हॉटेल प्लस व्हॅली लागतं आणि हॉटेल प्लस व्हॅलीच्या बाजूनेच इकडून गेल्यानंतर तुम्हाला देवकुंड वॉटरफॉल लागतो आणि प्लस व्हॅली पण लागते. सो इकडे 2-3 स्पॉट आहेत, पण इकडून जवळजवळ तो 1.5 तास 1.75 तासाचा ट्रेक आहे, तो आपल्याला नाही करायचा आहे. काय जबरदस्त फ्रेम आहे यार, असं वाटतं एकदम कैद करू नजरेमध्ये आणि घरी जाऊन भिंतीवरती टांगावी अशी फ्रेम आहे. हा बघा छोटासा वॉटरफॉल, जे की आता पाऊस कमी असल्यामुळे इथे पाणी एवढं काही फ्लो होत नाही आहे सध्या तरी. हे बघा, आपण पुढे थांबूया जिथून तुम्हाला प्लस व्हॅली पूर्णपणे ह्या साईडने दिसेल, जसं डीप दिसेल पूर्ण. ओ हो हो हो, किती एवढा मोठा टन रे बाबा. मित्रांनो, जे लोक म्हणतात ना की तुम्हाला स्वर्ग बघण्यासाठी दुबईला, बँकॉकला, कुठं अजून अजून फॉरेन कंट्रीमध्ये जावं लागेल, तर मी त्यांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला खरा स्वर्ग बघायचा असेल ना तर सह्याद्रीमध्ये या. हबीबी कम टू सह्याद्री, हा खरा स्वर्ग आहे. मगाशी बोललो ना मित्रांनो तुम्हाला, हा तो स्पॉट आहे की इथून तुम्हाला प्लस व्हॅलीचा पूर्ण व्ह्यू दिसतो. ही समोर दिसते ही प्लस व्हॅली आणि तो वॉटरफॉल बघा. तर मित्रांनो, आजचा हा tamhini ghatाचा व्हिडिओ आपण इथपर्यंतच ठेवूया. आजच्या राईडमध्ये खूप म्हणजे खूप मजा आली, एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. राईडमध्ये एक मध्ये मध्ये जी लोकं मला भेटली ती खूप गोड होती, चांगली होती, प्रवास चांगला होता, राईड चांगला होता आणि शिवाय गर्दी वगैरे पण कमी होते, कारण की मी अर्ली मॉर्निंग राईड स्टार्ट केलेली. एकंदरीत आजची राईड एकदम जबरदस्त होती, भारी होती आणि मनातला जो एक्सपिरियन्स आहे तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओमधलं तुम्हाला कुठलीही गोष्ट आवडली असेल तर प्लीज एकदा लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईबची खूप गरज आहे. ठीक आहे, तर सबस्क्राईब करा. भेटू अशा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. Till then keep dreaming, keep chasing.